गणित दिलेलं बघा, एका पेटीत काही आंबे आहेत. बारा मुलांना प्रत्येकी सारखे आंबे वाटले तर आठ आंबे उरतात. तेवढेच आंबे जर चौदा मुलांना सारखे वाटले तर दहा आंबे उरतात. तर त्या पेटीत किती आंबे असतील असा प्रश्न विचारलेला आहे. बघा, अशा प्रकारचं गणित म्हणजे जर तुम्ही व्यवस्थित वाचलं तर तुम्हाला एक गोष्ट कळेल की अशा प्रकारच्या गणिताला कुठल्याही प्रकारचं इक्वेशन किंवा समीकरणाने सोडवणं शक्य नाही. हे म्हणजे काय म्हणता येईल त्याला, तुम्ही समीकरणं मांडू शकता ह्याच्यामध्ये, पण ह्याला समीकरणाने सोडवू शकत नाही. त्याच्या मागचं कारण काय आहे की ह्याच्यामध्ये एकदम स्पेसिफिक गोष्टी दिलेल्या नाही आहे, त्याच्यामुळे तुम्हाला जाताना नेहमी ऑप्शनवरनंच अशा प्रकारचे गणितं ट्राय करायचे आहेत नेहमी. म्हणजे हा अशा प्रकार आला की त्याला ऑप्शनशिवाय दुसरा पर्यायच असू शकत नाही. तर ठीक आहे, आपण ऑप्शन जर एकदा डोळ्याखालून घातले तर ऑप्शन कशा प्रकारचे बघा, चौऱ्याऐंशी, शहात्तर, ऐंशी आणि चौऱ्याहत्तर, म्हणजे सगळे आसपास सत्तर ते ऐंशीच्या मध्ये आहे. तर मी काय करतो, पहिले बारा, कारण की बारा प्रत्येक बारा मुलांना वाटायचे आणि नंतर चौदा मुलांना सारखे आंबे वाटायचे आहेत आणि इकडे बारा मुलांना सारखे आंबे वाटायचे आहेत. तर मग मुलं सॉरी ते आंबे मोजण्यासाठी आपण काय करूया, बारा मुलांना जर मला सारखे आंबे वाटायचे असतील तर ते आंबे किती असू शकतात, तर मग सत्तरच्या आजूबाजूच्या असलेली संख्या काढतो मी. मग बारा पंच साठ, बारा सकूम बहात्तर आणि बारा पंच बारा सकूम बहात्तर, बारा साती चौऱ्याऐंशी. ठीक आहे, एवढे आंबे असू शकतात, पण त्याच्यामध्ये आठ आंबे उरतात. हा कन्सेप्ट नंतर बघू. पहिले चौदाचा पाढा म्हणून घेऊ. चौदाच्या आजूबाजूला चौदा पंच सत्तर आणि चौदा साती चौऱ्याऐंशी. ठीक आहे, जर यांनी लसावी विचारला असता, सारखे उरतात आणि कुठलाही आंबा उरत नाही, तर त्या कंडिशनमध्ये ते आंबे असले असते चौऱ्याऐंशी. परत एकदा सांगतो, जर बारा मुलांमध्ये समान वाटल्यानंतर एकही आंबा उरला नसता आणि चौदा मुलांना वाटल्यानंतर एकही आंबा उरला नसता तर ते एकूण आंबे असले असते चौऱ्याऐंशी. पण इथे काय विचारलेलं आहे की आंबे उरतात. उरतात म्हणजे काय, म्हणजे याला जर बारा मुलांना प्रत्येकी आंबा दिला तर साठ आंबे तर पूर्ण वापरले जाणार आहे असं समजा. त्याच्यानंतर आठ आंबे उरतात, म्हणजे आठ अधिक आंबे आहेत त्याच्यामध्ये, म्हणजे एकतर आंबे अडुसष्ट असू शकतात. जे आंबे उरतात ना ते फक्त त्याच्यामध्ये ॲड करा. जे गणित म्हणजे हे जे बा बाराच्या पटीतला पाढा म्हटलं आपण, बारा पंचे साठ, बारा सहा बहात्तर, ह्याच्यामध्ये एकतर ऐंशी आंबे असू शकतात आणि ह्याच्यामध्ये जर तुम्ही आठ ॲड केले, आठ मिळवले तर तो किती होतो, ब्याण्णव. तर ब्याण्णव ऑप्शन नाही आहे सध्या, हा ऑप्शन कट करूया. अडुसष्ट ऑप्शन नाही आहे, हा ऑप्शन कट करूया. एक ऑप्शन ऐंशी राहतो, तुम्ही डायरेक्ट डोळे झाकून पण ऐंशी मारू शकता, तरी पण आपण खालचं कंडिशन चेक केल्याशिवाय उत्तर मारायचं नाही.
कारण काय, ह्याच्यापैकी जर यापैकी नाही हा ऑप्शन असेल तर तोही असण्याचे चान्सेस आहेत. बघा आता चौदा मुलांना सारखे वाटले तर दहा आंबे उरतात. आता चौदा मुलं जर सारखे वाटले असते आणि एकही आंबा उरला नसता, एकतर आंबे सत्तर असले असते असते किंवा चौऱ्याऐंशी असले असते जर ऑप्शनवरनं गेलो असतो, पण त्याच्यामध्ये दहा आंबे उरतात म्हणजे दहा आंबे शिल्लक आहेत. हे जे वाटण झाले असतील त्याच्यामध्ये दहा आंबे शिल्लक आहे, म्हणजे एकतर ऐंशी असतील किंवा चौऱ्याण्णव असतील. तर हाही ऑप्शन नाही आहे. इथे बघा, इथे पण ऐंशी आहे आणि इथे पण ऐंशी आहे, तर तुमचं उत्तर काय असलं पाहिजे, ऐंशी हेच असलं पाहिजे. ऑप्शन क्रमांक दोन हे एकमेव तुमचं उत्तर योग्य आहे. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू केली आहे. मंथली म्हणजे काय, तर प्रत्येक महिन्याला एकोणसाठ रुपये ह्या हिशोबाने तुम्हाला पेड पेड मेंबरशिपचे व्हिडिओज इथे बघायला भेटतील. त्यामध्ये सत्तरच्या आसपास काहीतरी व्हिडिओज आहेत, ते व्हिडिओ बघू शकता तुम्ही आणि एकाच महिन्यात माझा पूर्ण कोर्स संपू शकता. त्यामध्ये आता रिसेंटली चा तीन चार चॅप्टर बाकी होते, तर ते लवकरच तुमच्या याच्यामध्ये येतील, व्हिडिओमध्ये ॲड होतील. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.